नमस्कार.
नमस्कार.
काय विषय आहे तुमचा? तुमच्यासोबत सहकारी दिसतात.
अ, आज माननीय पोलीस आयुक्त, मी डॉक्टर अजय पारधी,
तुमचं नाव काय? आपलं नाव आपलं नाव सांगा.
हो हो.
शहर अध्यक्ष भाजप हिंगणा, नगरपंचायत हिंगणा हद्दीमध्ये.
सर, आज इथे एक अ, शिबिर आयोजित केलं होतं पोलीस आयुक्त भूमाफिया यांच्या विरोधात तक्रारबद्दल.
हो हो माननीय सर आयुक्त. हं, हं.
तर अ, याबद्दल आपण काही निवेदन दिलेले आहेत संबंधित अ, पोलीस विभागाला. तर अ, ती तक्रार काय होती आणि त्यांच्याकडनं स- पोलीस आयुक्तांची जी टीम बसून आहेत त्यांच्याकडनं आपल्याला काय आश्वासन मिळालं?
अ, खरं म्हणजे आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त यांच्या आवाहनानुसार हिंगणा भागातील भूमाफियाची तक्रार करण्यासाठी ह्या ठिकाणी आलो. आमच्या हिंगणा नगरपंचायत हद्दीमध्ये केशवराव विश्राम कटरे यांनी अनधिकृत लेआउट टाकलं. लेआउट टाकल्यानंतर काही लोकांची त्यांनी सिलेक्ट करून दिल्या, रजिस्ट्री करून दिल्या. भूखंड अनधिकृत होते ते अधिकृत करण्याचं काम त्या ठिकाणी नगरपंचायत हिंगणा यांनी केलं. परंतु यांना वारंवार आपण सांगितल्यानंतरही अवैध पैशाची मागणी करणे, शिवीगाळ करणे, धमकी देणे.
अवैध पैसे म्हणजे काय?
अवैध पैसा म्हणजे त्यांनी आता रजिस्ट्री लावण्यासाठी दोन लाख एक लाखची मागणी करणे.
ते का- कशाबद्दल म्हणजे काही कारण सांगत असेल ना या या कामाकरता पैसे?
शेवट ते म्हणतात आहे का नाही नाही आता इन्कम टॅक्स टाकते, भरपूर वर्ष झाले. त्याला त्या काळातल्या पैशाचा जेवढा काही भूखंडाचा होता रीतसर पैसा, बयाना रक्कम आणि पूर्ण पैसा दिल्यानंतर त्यांनी कब्जापत्र यांच्या नावाने करून दिलं. गरीब लोक, अज्ञानी लोक त्यांच्या अज्ञानतेचा फायदा घेऊन तो त्यांना लुबाडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. आपण त्यांना ज्या पैशाची मागणी केली, रीतसर एक तडजोड केलेली होती, तडजोडीची रक्कम त्यांना दिल्यानंतर आता तो काही एक पंचवीस ते सत्तावीस भूखंडधारकांना तो भूखंड त्यांना रितसर त्यांच्या नावाने करून दिला पाहिजे, कारण तो यांचा अधिकार आहे. आम्ही रितसर इथे तक्रार केली. माननीय विनोदजी गोडमाले पोलीस निरीक्षक हिंगणा यांनी त्याला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण वारंवार त्यांचाही फोन भ्रमणध्वनी क्रमांक त्यांनी उचलला नाही.
आता लिखित तक्रार दिलेली आहे आम्ही आता पोलीस स्टेशन.
लेखी तक्रार दिली आहे पोलीस स्टेशनला. हां, त्या त्या तक्रारची अंमलबजावणी झालेली नाही.
नाही नाही नाही, त्या तक्रार आता आता दिलेली आहे. त्यांनी वारंवार फोन केला, संपर्क केला, तक्रार कालच.
बरं, आता दिले. किती दिवस झाले तक्रारला? किती दिवस झाले? कालच दिली. बरं, म्हणजे हे
आता उद्या त्यांनी संपर्क
किती गैरहजर किती आहे म्हटलं?
शिबिर
एक कटरे. हो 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 हां हो, काही तक्रार करता गेला.
यामध्ये तक्रार करता तक्रार करता होते, तुम्ही येण्यापूर्वी ते आताच चालले गेले. हो,
आणि म्हणजे ज्यांच्या नावानं तक्रार केली हे किती लोक आहेत?
सत्तावीस तक्रार करता केशवराव विश्राम कटरे प्लस त्यांचे बंधू श्यामलाल कटरे.
सत्तावीस लोक तक्रारदार आहे. पण तू कोणाच्या विरोधात केली तक्रार? आणखी कोणी आहे प्लस? त्यांच्याही नावाने आहे का तक्रार?
श्यामलाल हा त्यांच्या नावाने म्हणजे त्यांनी ॲग्रीमेंट करून दिले होते, परंतु श्यामलालजी कटरे यांनी त्यांच्या जे अनधिकृत लेआउट होते त्यातल्या एक तीनशे भूखंडांना धारकांना त्यांनी त्यांचे भूखंड रजिस्ट्री करून दिले,
हां हो हो हां. तर रक्कम पूर्ण दिलेली आहे त्यांना.
पूर्ण रक्कम दिली.
त्यावेळेस ठरलं असेल ना का विक्रीपत्र करून देताना कोणती रक्कम?
पण ते अनधिकृत होते, यांनी भूखंड अनधिकृत ठेवले, भूखंड फक्त कब्जापत्र ताबापत्र दिला.
हां
त्यानंतर तिथे जे विकास कामं आहेत ते सुद्धा सर्व नगरपंचायत हद्दीत असल्यामुळे माननीय नगराध्यक्षाच्या माध्यमातून म्हणा, माननीय आमदार साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण विकास कामं झालेले आहेत.
झालेलं आहे.
विकास कामाचाही यांनी बोजवारा केला, अनधिकृत इन्कम टॅक्स डुबवला, यांनी शासनाची दिशाभूल केली, लोकांसोबत त्यांनी एक चारशे बीसी हा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे.
हां झालं पाहिजे.
आज काय आश्वासन मिळालं आपल्याला?
आज लगेचच त्याला तक्रार करता म्हणजे तक्रार करताना हे आश्वासन मिळालं की गैर अर्जदार हो
हे सर्व तक्रारदार आहे का? हां.
ही तक्रार करताय सगळं?
हो.
तुमचं नाव सांगा सांगा एका एका नाव.
त्यांचं नाव
भरतसिंग यादव.
हां
जोरात.
भरतसिंग यादव.
हो. आपका? यादव.
दुर्गा मेश्राम. ठाकरे. मी दिना मुकेश गोखे.
रवी दुर्गवार. तुम्ही किती वर्षापासून राहता तिथे?
तिथं झाले ना सर, पंचवीस वर्ष झाले ना आता.
पंचवीस वर्षांनी त्या जागेवर राहत आहे, परंतु अजूनपर्यंत विक्रीपत्र करून दिलं नाही.
हा हा त्या जाग्यावर आहे आम्ही. नाही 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 नाही.
विक्रीपत्र करून मागितलं का त्यांना तुम्ही?
आम्ही ना जेव्हा घेतला ना सर तिथं प्लाट, तेव्हा ते का म्हणत होते आम्हाला पाच हजारामध्ये तुमची रजिस्टरी करून देईल.
हां. रजिस्ट्रीसहित?
हा, आपण त्याने आमची रक्कम बी घेतली आणि रजिस्टरीचं नाव नाही.
हां.
आता रजिस्टरी म्हटलं तर आम्हाला एक लाख दोन लाख रुपये द्या म्हणे.
वेगळे द्या म्हणते. होय.
हा, मग आम्ही कसं देणार आहोत सर?
ते कशासाठी मागतात एक लाख दोन लाख?
प्लाटची किंमत वाढली म्हणून मागत आहेत का?
हा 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 आता ह्या अनुसार पहिले आम्ही ना सस्त्यामध्ये प्लाट घेतले.
प्लाट. हां हां हां. कोणी घेत नव्हते म्हणून तुम्ही घेतले त्यावेळेस.
हा हा त्या तेव्हा त्याच्या भावाने प्लाट पाडले होते, त्यांचं काही केशवराजीचं नाव होता नाही.
हां. त्या हां हां.
आणि आता म्हणत आहे माझ्या भावाचा, आम्ही ना जेव्हाचा प्लाट घेतला पंचवीस वर्षापासून त्यांचं नाव अजून ऐकलेलं नाही तिथे.
नाही.
आणि आता आमच्या रजिस्टरीची वेळ आले तर तो म्हणते माझ्या भावाचा आहे.
हां सर.
मग आजपर्यंत तो काय करत होता?
कोण म्हणते असं? हा केशवराव.
हे केशव केशव म्हणते माझा आहे अर्धा, आणि तो म्हणते श्यामलाल माझा आहे अर्धा.
हां हां
मग हे त्यांच्या दोघा भावाचा मॅटर आहे सर याच्यामध्ये, आमचं कोणतं मॅटर आहे त्याच्यामध्ये?
हां
मग आम्ही ना जेवढं हे केलं तेवढं तर आमचं आम्हाला हे द्यायला पाहिजे ना सर.
हां.
तर अ,
आमची माननीय आयुक्तांना एवढंच,
हां,
भाऊ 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 तुमच्यासोबत आहे तर तुम्ही भाऊकडे गेलेले आहे, अजय भाऊकडे?
आम्ही आता आम्हाला नाही समजत तेवढं तर आम्ही त्यांच्यावरही
मी भाऊकडे गेलेलो.
त्यां त्यांच्यापर्यंत
गेलो आहोत
ते मार्गदर्शन
गेलेले आहे.
का आम्हाला सपोर्ट करा बा,
म्हणून तुमच्यासोबत. हां
हां हां.
काहीतरी आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला तेवढा समजत नाही ना.
सर, अ, ए- अ, तुम्ही आता सत्ता आहे आपली, भाजपाचे आपण एक अ, पदावर सुद्धा आहात.
नाही माझी.
अ, हे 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 याच्यामध्ये आता तुम्ही माननीय पोलीस आयुक्तांना तुमच्यातर्फे काय विनंती केलेली आहे यांच्या या प्रकरणाबद्दल?
माननीय पोलीस आयुक्तांनी हा जो उपक्रम राबवला तो खरोखरच उल्लेखनीय आहे की स्थानिक प्रशासनाची काही कमजोरी असेल ते वरिष्ठांना ह्या माध्यमातून माहिती झाली पाहिजे.
हां, बर बर
माझी त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की कोणी दमदाटी करून आपला शक्तीचा गैरवापर करून जर गरिबांचा अधिकार हिसकावण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत त्यांना न्याय देण्याचं काम माननीय पोलीस आयुक्त साहेबांचं आहे.
हं,
आणि त्यांनी प्रत्येक तक्रारकर्त्याच्या संपूर्ण दस्तावेजाची पडताळणी करून जो दोषी आहे दोषींवर कारवाई करायला पाहिजे आणि कारवाई ही खूप जबरदस्त झाली पाहिजे. त्यामुळे जे भूमाफिया आहे, अतिरिक्त भूमाफिया आहे, ते असं कृत्य करण्याला धजावणार.
हं, हं. यामध्ये संबंधित आमदार समीरजी मेघे साहेब यांना पण हा विषय लक्षात आणला आहे.
त्यांच्या मार्गदर्शनामुळे संपूर्ण त्यांनी दिलेल्या निर्देशानुसार माननीय नगराध्यक्ष यांनी स्थानिक प्रशासनाला निर्देश दिले आणि जवळपास साडेचारशे लोकांना एक उपक्रम राबवून त्यांना त्यांचं भूखंडाचं नियमितीकरण झालं, त्यावर टॅक्स लावण्यात आले, त्या ठिकाणी संपूर्ण विकास कामे त्या ठिकाणी झाली.
हं, हं, हं. बर बर
त्यानंतर एक अशी मीटिंग त्यांनी बोलवली, त्यामध्ये त्यांचे श्यामलाल विश्राम कटरे तिथे आले आणि त्यांनी जवळपास तीनशे लोकांच्या रजिस्ट्री लावून दिल्या.
हं, हं. बर
इथे जो गैर अर्जदार आहे केशव केशवराव कटरे हा त्रासदायक आहे, हा कोणत्याही पद्धतीने काम करण्यास इच्छुक नाही.
बर हं. बर बर
यांनी असंख्य असे कामं पारडी भागात केलेले आहे.
बर
जर याची पूर्ण पडताळणी केली, याच्या विरुद्ध पूर्ण इन्कम टॅक्सचा विषय केला तर यांनी केलेल्या दुष्कृत्याची तुम्हाला यादी लांबलचक यादी त्या ठिकाणी मिळेल.
हं, हं. बरं, ठीक.
पारडी भागात, पुनापूर भागात यांनी पूर्व नागपुरात याचा खूप मोठा घोटाळा, भूखंड घोटाळा आहे.
बर बर ठीक आहे सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल आपला आभारी आणि आपला.
त्याबद्दल धन्यवाद.
आपण आवाहन केलं होतं लोकांना आणि जवळपास पाच सात दिवसापासून आमचे आव्हान होता की ज्यांची लँडबद्दल प्रॉपर्टीबद्दल काही इश्यू असतील तर ते आमच्याकडे यावे, त्यांना आपण समाधान करण्याचा प्रयत्न करू.
मागे जा, मागे जा तिकडे.
तसेच सावकारी खात्यामध्ये किंवा काही लोकांचे पैसे देतात ते जे आहे तेही आपण पण म्हणून भरपूर लोक इथे आलेले आहेत ज्यांची जी समस्या होती, कारण मागील भरपूर वर्षापासून हे इश्यूज चालू आहे, काही पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून चालू आहे. पहिल्यांदाच त्यांना असं संधी मिळते की आता कमिशनर पोलीस आणि सगळे पी I उपस्थित आहे इथे आणि त्यांना आम्ही न्याय देण्याच्या नियमाप्रमाणे प्रयत्न करतो.
ते घरची बात सर, काय वाटतं आपल्याला अजून यासाठी आपण करत
करत राहू जे आहे, कारण न्याय देणे म्हणजे नियमाप्रमाणे जे नियमाची चौकटमध्ये आहे ते आपण करत राहू आणि त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, त्यांचा हक्क आहे. आणि ज्यांना काही आपण इथे कोर्टात गेलेले आहे मॅटर्स, तर आम्ही त्यांना गायडन्स करतोय की तुम्ही कोर्टात जा, इथे आम्ही पाठवलेले आहे, किंवा जे आपले ज्यांची लीगल गायडन्स असेल तर ते स्वतः घेत आहे किंवा आमच्याकडून जर त्यांना आम्ही गरज वाटली तर आम्ही ते करतो.
सर, यामध्ये एक जो थानों में जो मैन पावर को कम है, इस तरह से आंकड़े की बात करें तो कुछ लोगों ने I T I डाला था जिसमें नौ सौ चौंतीस पुलिसकर्मी को लगभग चौंतीस थानों में कम है और एक सौ साठ कर्मचारी ट्रैफिक में थे।
स्पीड
ऐसे में इस तरह से अगर तकरार जा रहे हैं जा रहे हैं यहीं से थाने में रेफर होंगे और उनके समाधान के लिए मैन पावर कम पड़ने लग रहा है।
देखिए, जो निर्णय होता है वो पी I लेते हैं, जोनल डी सी पी लेते हैं, कॉन्स्टेबल जो है उसको मदद करते हैं और इसके अलावा अभी हमारी भर्ती चल रही है, जो है वो भर्ती भी अभी हो जाएगी पूरी। तो ये एक प्रोसेस है कि जो रिटायर होते रहते हैं लोग, वैकेंसीज क्रिएट होती है, वैकेंसीज भरते हैं और वो वापस वहाँ पे दिए जाते हैं. परंतु वैकेंसीज का जो छोटी मोटी है वैकेंसीज, बहुत ज़्यादा वैकेंसीज नहीं है और वो होगी क्योंकि लोग रिटायर होते रहते हैं, तो वो भी हम अभी देने की कोशिश करेंगे.
सर, ट्रैफिक के लेकर हाई कोर्ट ने सर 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 ट्रैफिक को लेके हाई कोर्ट ने सख्त एक बोला है सर, जैसे उन्होंने बोला है कि कुछ प्रिकॉशन बरते जाए ट्रैफिक के मद्देनजर जो एक्चुअल देखा था जो उन्होंने बोला था कि डाइवर्ट किए जाए, रूट डाइवर्ट करने के लिए बोला गया था ये अपना बजरी तालाब के पास जो रूट डाइवर्ट किया हाँ, इस तरह से उन्होंने जो बोला गया है कि वह ट्रैफिक मैन पावर कम है या फिर इस तरह से है उनके लिए।
ये आज का मुद्दा जो है ना वो दूसरा मुद्दा है. कौन से प्रिकॉशंस कहाँ से हमने डाइवर्ट कर दिया है. फिर से मैं आपको बता रहा हूँ कि जो है बहुत सारे काम चल रहे हैं शहर में, आपको भी मालूम है, ब्रिजेस के काम चल रहे हैं, हम डाइवर्ट करेंगे तो उससे आगे प्रेशर होता है, तो वो एक ऑनगोइंग इशू है जो कुछ दिनों में है. अभी पंद्रह अगस्त तक एक जो है ब्रिज शुरू हो जाएगा, उसके अलावा इस साल में ही कई सारे ब्रिज शुरू हो जाएंगे, तो मुझे लगता है कि ये प्रॉब्लम सॉल्व होगी. और डाइवर्ट करके अभी बारिश भी है तो उसकी वजह से भी कभी पानी की वजह से भी हो जाता है। परंतु ये इसको ऊपर सॉल्व करने का हम पूरी कोशिश कर रहे हैं। परंतु यहाँ कंस्ट्रक्शन चालू है, यहाँ पे डाइवर्जन हो गए हैं, उसकी वजह से कई बार प्रॉब्लम होती है।
पांगरी फ्लाईओवर पे बैक टू बैक
कृपया चेअरवर बसून घ्यावे.
झोन आहे, zone one, zone two, zone three आणि झोन फोर. यानुसार आपण.